नाही ना.
आणि त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं
हम्म. <laughs>
बघून.
मामानं पन्नास किलोचा छातीवर दगड ठेवलाय, सगळ्याला मोठं मन करून रस पाजाय चालले. मामा आज काय याचा भेट आहे?
अरे वांगे
वांगे वांगे.
असं व्यवस्थित टाकत जा, टाकलं तरी मी.
हम्म तिथं रील लय भारी बनवते ना.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt. फिरतंय बोंबलत पुण्यामध्ये. तर पार्किंगला घेऊन जायला छोटंसं माळव आणि करायची आता खिचडी गाडीमध्ये. चला मग बघूया कसं काय नियोजन तगडं. तिकडे आहे आमची धन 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 धिन्न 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 टिली लिली लिली. तर आता गाडीमध्ये माळव टाकायचं, लगेच फोडणी फिडणी सगळं ओके कार्यक्रम. या मग तुम्ही बी खिचडी खायला, खिचडी खायला. नुसत्या गाड्यात गाड्या लागल्यात गायच.
कांदे कापायचे, वाटाणे शेंगा.
तुम्ही
मामा म्हणा, डोळ्याला पाणी लावा.
भूताला देऊ दे.
आहेत का इथं?
असली.
तर अण्णानं खिचडी बनवली अण्णा.
या आम्ही खिचडी बनवलेली आहे.
हम्म.
आलू खाता का आलू?
अल्लो का चाललो का बेटा कहाँ गए थे?
हम्म, साध्या कपडे राहतो उद्या नको.
चडाल चडाल.
तर आता गाडीमध्ये खिचडी बनवली, खायचंय. गाडीचं काम करायला आलात गॅरेजला, बघूत काय काय काम करून घ्यायचंय. आणि लय काम राहते, झोपता आज जिंदगी विषय काढलो, लॉक करून टाकायचं झोपीला आज. तर चला मग मग अण्णा करा सर.
निवांत खाना खाला, कांद्याचं काम पडतंय.
कसं आहे? <laughs> नका नका, तुम्ही आता कांद्याची कहाणी सांगत बसू नका. किराणा सामान घेऊन झाले आमचं. तर आता पाणीपुरी खाऊन गाडीकडे जायचे. हम्म
सामान आणणार तुम्ही सामान. आता पानपुरी खातो, भूक लागली मला.
बर, राईस कसं झालं तर सांगितलं नाही.
हा
भात भात सकाळचा
सकाळचा एवढी बॉटल असेल ना त्यांना, आणि त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं
नाही ना. हम्म. <laughs>
बघून.
खाते गत लागायलेलं आहे. काय वडा. तर आता बघून आठवलंय शिजायला आणि गाडीमध्ये चालू आहे नियोजन तगडं. हे सगळं भांडे बासनं इथं सगळं लावलंय. काय करा, घर सोडलं की असं खावं लागते करून. तर चला मग उद्या बघू आता दिवस कसा जाते. आता मटण फिटन चिकून शिजणार, त्यानंतर मग खाणार झोपणार, असं नियोजन आहे आमचं आजचं. गाडीमध्ये झोपायचंय, गाडीतलं काम झालं नाही. बेरिंग तुट एक तुटले गिअर बॉक्स मधलं, मग ते टाकून घेणार.
तर गुड मॉर्निंग गाय, सकाळ सकाळी स्वागत आहे तुमच्या ह्याच पार्किंगला. तर तरी जेवण करून पंगाट झोपलो होतो आम्ही आणि आपला इथं घेर बॉक्स खोललेला आहे. प्रॉब्लेम काय होता आपल्या गाडीमध्ये घेर बॉक्स घेरमध्ये, तर हे बघा, हे तुटलं आहे, हे नवीन टाकायचं काम चालू आहे. रात्रीचा दिवस, कालचा दिवस, रात्री कालचा दिवस, रात्र आणि आजचा दिवस इथं जाते वाटतं मला बी. तर आता काम झाल्याशिवाय निघायचं काम नाही इथून. तोपर्यंत आता आरामाच आपल्याला आणि घेर बॉक्स टाकायचं काम चालू आहे. बहुत किती टाइम जाते ना मोकळा.
अभी ठीक करके देता.
सुबह से यही बात बोल रहे, अभी ठीक करके देता.
कल सुबह से.
हम्म.
हमने नहीं बोला बाबा अभी ठीक करके देते करके तेरे हिसाब
ती व्हिडिओ बनवायला ती.
<laughs> अब भी ठीक करके देता.
असं व्यवस्थित टाकत जा, टाकलं तरी बी.
हम्म तिथं रील लय भारी बनवते ना.
झालीच का ना?
तो एक तारीख बोले. सब लाने का बॉक्स में उठा के एक ही.
ए बाय, इने मेरे को वेडा करता, इने वेडा होता एक दिन.
ओ वो कूलेंट है, ऑयल नहीं है. टेबल पर कूलेंट रखे वाला है, ऑयल नहीं है.
स्टीयरिंग ऑयल का डब्बा है रे.
छोटा वाला ना मेक का
अरे ये टेबल पे इंजन के.
कुछ नहीं है यहाँ पे, तो डब्बा इब्बा कहाँ है?
उठा के ड्राइवर ने अंदर रखा देंगे. ए बाबा, ते डब्बा उचललं की तिथनं? हा.
<laughs> आम्ही भोसरीमध्ये पोहोचला ना, आता आम्हाला जेवाय बनवायचे तर माळवा नाही जायला. तर आमची गँग गेली पुढे, मी राहिलो मागून पळत. म्हणलं आपण कायला मागं राहायचं, चला मग विषय हार्ड आहे. मामा आज काय याचा बेत आहे?
अरे वांगे. अरे परत झालं की
वांगे वांगे. तर माळव घ्यायला आला, माळव घ्यायला चालू इथं. बघू आज जेवण जोरदार होणार.
ओटा घ्यायचं थोडं टाका.
मामानं पन्नास किलोच्या छातीवर दगड ठेवलाय, सगळ्याला मोठं मन करून रस पाजाय चालले. एक एक घेतलं तर जेवायचंच काम नाही. <laughs>
हे जर केलं तर जीव बी वाटत नाही.
आपला दोन वाजता जेवा, एक वाजता जेवा.
हा.
आहेत आहेत.
बसून घ्या चला, बसून घ्या चला.